महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एकोणीसावा वर्धापन दिन विशेष ठरणार आहे. राज ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रथमच पिंपरी चिंचवडमध्ये भव्य शक्ती प्रदर्शन होणार आहे. रविवारी नऊ मार्च रोजी सकाळी प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहात हा ऐतिहासिक मेळावा रंगणार असल्याचं मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. ते काय म्हणालेत पाहूयात.
तुम्हाला कल्पना असेल की मध्यंतरी आमचा वरळी या ठिकाणी पक्षाचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा झाला होता आणि त्या मेळाव्यामध्ये साहेबांनी जाहीर केलं होतं की मी लवकरच माझ्या पक्षाची एक आदर्श आचारसंहिता आणणार आहे आणि रिफॉर्मेशन म्हणजे बरेचसे पुनर्बांधणीसुद्धा करणार आहे आणि त्याची एक आखणी पक्षाची चालू आहे आणि त्यामध्ये बरेचसे नवीन पदे येणार आहेत, बरेचशा पदांमध्ये फेरफार पण होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळं आता उद्या माहिती ती नऊ तारखेच्या मेळाव्यामध्ये वर्धापन दिनाला दिली जाईल आणि त्याची पुढची वाटचाल तशी सुरू होणार आहे आणि त्यासाठी तो मेळावा दरवर्षी तो मेळावा आमचा वर्धापन दिन असतोच.
थोडं मागे आम्हाला.
नंतर तीस तारखेला आमचा शिवाजी पार्कला गुढीपाडव्यानिमित्त सभा पण आहे. त्यावेळेला त्यांना काय आणखी सविस्तर बोलायचं त्यावेळेला पॉलिटिकल ते बोलतील. त्याच्यामुळे ह्या मेळाव्याला तुम्हाला ते पॉलिटिकल बोलतील अशी अपेक्षा काय धरण्यात पॉईंट नाही.
पण जे मनसेचे नवे धोरण आणि जे नवं फॉर्मेशन होणार आहे ते ह्या मेळाव्यात राजसाहेब जाहीर करतील असं वाटतंय का?
मला असं वाटतं बऱ्याचशा गोष्टी त्याच्यात तुम्हाला मिळतील.
अं, मध्यंतरी पिंपरी चिंचवड शहरात मराठी पाट्यांची मोहीम रा- राबवली होती, मात्र ती कुठेतरी कमी पडली आहे. अजूनही बऱ्याच ठिकाणी मराठा पाट वगैरे आता अधिवेशन होत आहे,
मला एक कळत नाही, राज्य मराठ्यांचे, राज्यकर्ते मराठी, छत्रपतीच्या नावाने राज्य आपण चालवतो, प्रभूचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांचं नाव घेतो आणि मराठी राज्यामध्ये आपल्याला मराठी पाट्यांसाठी आंदोलन करावं ते केवढं मोठं दुर्दैव आहे. मराठी भाषा बोलली गेली पाहिजे, कोर्टात बोलली गेली पाहिजे, राज्य सरकारमध्ये मराठी भाषा आली पाहिजे. दुर्दैव नाही आपल्याला वाटत. नाव फलक बदलायला पाहिजे. बरं, कायदा केलाय तरी जर काय कोण करत असेल तर राज्याचा धाक नाही असला पाहिजे. म्हणून आम्ही तुम्हाला बोलतो की आम्हाला एकदा संधी द्या, मग आम्ही दाखवतो धाक नावाची गोष्ट काय असते.
पण अधिवेशनाला चार दिवस बाकी आहेत. आपण पत्रव्यवहार करणार प्रशासनाशी, महापालिका प्रशासन.
ते पत्रव्यवहार करायची काय गरज आहे? ते ऑलरेडी माहिती आहे, आमची भूमिका स्पष्ट आहे. पत्रव्यवहार करून उपयोग काय आहे? वारंवार आम्ही या विषयावरती बोलतोच आहोत.
मराठी डिलिव्हरी बॉयला पोलिसांना सर न.
प्रतिनिधी maharashtra news, Pimpri Chinchwad.